बाळा, आज आपण निसर्गाचे ठसे तयार करणार आहोत. तयार आहेस ना? हो आई, पण कसं? बघ, इथे पान, फुलं, काठ्या आणि बाटलीची झाकणं आहेत. आता आपण यांचा उपयोग करून सुंदर नमुने बनवूया. हे कसं करायचं आई? हे 5 रंगात बुडव आणि मग हलकेच कागदावर ठेव. बघ, छान ठसा उमटला. हो आई, किती सुंदर आहे. आता मी फुलं वापरते. ठीक आहे. बघ, ही बाटलीची झाकणं आहेत. यांना रंगात बुडवून गोल गोल ठसे बनवूया. ठीक आहे आई, ही तर छान वर्तुळे झाली. मस्त. आता या काठ्या घे आणि त्याने सुंदर रेषा काढ. मी पट्टे आणि वाकड्या रेषा काढते. ठीक आहे. वा, किती सुंदर नमुने बनले. हो आई, खूप मज्जा आली.